आ.राजू तोडसाम यांचे मतदारसंघातील अवैध धंदे बंद करण्याचे आदेश, शपथविधी पार पडताच उचलले जनहिताचे पाऊल. आर्णी केळापूर मतदारसंघातील भाजपाचे आमदार राजू तोडसाम यांनी रविवारी दिनांक 7 डिसेंबर रोजी विधिमंडळ अधिवेशनात आमदारकीची शपथ घेतल्यानंतर प्रथम मतदारसंघातील ठाणेदारांना परिसरातील अवैध धंदे तातडीने बंद करण्याचे आदेश दिले. त्यामुळे पोलीस प्रशासनासह अवैध धंदेवाल्यामध्ये खळबळ उडाली. विशेष करून पांढरकवडा शहरांमध्ये गांजाची मोठ्या प्रमाणात विक्री केल्या जाते. यासंदर्भात सामाजिक संघटनांनी पोलीस प्रशासनाला विविध निवेदने देऊन गांजा विक्री बंद करण्याची मागणी करण्यात आली. मात्र यावर पायबंद घालण्यात पोलीस प्रशासनाला अपयश आले. अवैध व्यवसाय फोफावत गेला. त्यामुळे गांजामुळे व्यसनाधीन युवकांची पिढी बर्बाद होत गेली. परिणामी कुटुंबाच्या कुटुंब उद्ध्वस्त झाले, तरी देखील प्रशासनाला जाग आली नाही. त्यामुळे आता थेट या मतदारसंघातील आमदार राजू तोडसाम यांनी अवैध धंदे बंद करण्याचा विडा उचलल्यामुळे महिला वर्गामध्ये कमालीचे समाधान व आनंद व्यक्त होत आहे. केळापूर मतदारसंघात घाटंजी, पांढरकवडा अन्य ठिकाणी मोठ्या प्रमाणात अवैध धंदे बोकाळले आहे. दारू, गांजा तस्करी, विक्री, वरली मटका अन्य जुगार मोठ्या प्रमाणात खेळला जातो. यामध्ये करोडोची उलाढाल होते. यावर अंकुश लावण्याकरता पोलीस प्रशासनाने कुठलाही उपाय केला नसल्यामुळे परिसरात अवैध धंदे फोफावत गेले. यामुळे विद्यार्थी दशेतील युवक हा व्यसनाच्या आहारी गेला. ही बाब आमदार राजू तोडसाम यांच्या निदर्शनात आल्यानंतर आमदारकीची शपथ घेतल्यानंतर प्रथमतः त्यांनी हे महत्त्वाचे कार्य समजून परिसरातील पोलीस प्रशासनाला व संबंधित ठाणेदाराला तातडीने आदेश देऊन अवैध धंदे बंद करण्याचे आदेश दिल्याने मतदारसंघातील सर्वसामान्य नागरिकांमध्ये विशेषतः महिलांमध्ये समाधान व्यक्त होत आहे. प्रतिनिधी मुझम्मिल पटेल, News 24, aapki awaz.